नागरिकांनी गळ्यात बांधलेले हे पट्टे फॅशन म्हणून नाही तर जीव वाचवण्यासाठीचा शेवटचा पर्याय म्हणून बांधले. गावांमध्ये आजकाल असा राक्षस फिरतोय ज्याच्या भीतीने शेतकरी शेतात काम करू शकत नाही, लहान मुले अंगणात खेळू शकत नाहीत. इतकंच काय, या राक्षसाच्या भीतीने गावातील मुलांना लग्नासाठी मुली देखील मिळत नाहीयेत. आणि हा राक्षस आहे बिबट्या, ज्याच्या संवर्धनासाठी सरकारने सर्व उपाययोजना केल्या पण त्याला जंगलापर्यंतच मर्यादित ठेवू शकले नाहीत. जुन्नर आणि शिरूर तालुक्यात गेल्या 2 महिन्यात 14 लोकांनी बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये आपला जीव गमावला. त्यामध्ये 5 वर्षाची शिवन्या आणि 13 वर्षाचा रोहनचा देखील समावेश आहे. Nashik, पुणे, अहिल्यानगर या भागात तब्बल 2000 बिबटे असल्याचा अंदाज आहे. जेव्हापासून जंगले कापण्यास सुरुवात झाली त्या जागी धरणे बांधण्यात आली, जंगलांना वेळोवेळी लागणारी आग, त्यामुळे जंगलातील जीव हे जंगलातून बाहेर येण्यास सुरुवात झाली आणि वनविभाग हे सर्व रोखण्यास सपशेल अपयशी ठरला. सरकारने मानव वन्यजीव संघर्ष रोखण्यासाठी बिबट्यांमध्ये स्टेरिलायझेशन अप्रूव्ह करायला हवं, बिबट्यांचे स्थलांतर करायला हवे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बिबट्यांचं घर जंगल देखील तितकंच सुरक्षित करायला हवं.